बदलापूर रेल्वे स्टेशन बाहेर महिलांनी मोठ्या उत्साहात पेढे वाटत आणि फटाके वाजवत जल्लोष साजरा केलाय सर्व पक्षीय आणि सर्वसामान्य महिलांनी एकत्र येऊन हा आनंद साजरा केलाय हा जल्लोष बदलापूरमधील दोन पीडित चिमुकलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर नंतर करण्यात आलाय आम्ही अनेकदा अशा गुन्ह्यांवर कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे राजकारण कितीही झालं तरी आम्हाला देखील आनंद आहे की या नराधामाचा अंत झाला आता भविष्यामध्ये अशा घटनांमध्ये कमी येईल अशी आशा आहे महिलांच्या आंदोलनाला यश मिळाल्याची भावना व्यक्त करत या महिलांनी पोलिसांना धन्यवाद दिले घटना <गणिर्णी> गंभीर घडली होती मात्र एक महिन्यानंतर खरं पाहिलं तर न्याय मिळालाय अशी सगळ्यांची भावना आहे नक्कीच मी महाराष्ट्र सरकारचा आभार मानेन सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे संपूर्ण बदलापूरपूर बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होती होणार होती त्याच्यानंतर ह्या मुलींना ज्या वेळेला न्याय मिळेल त्यापर्यंत तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते त्यामुळे इन्काउंटर होणं फार गरजेचं होतं मग ते इन्काउंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली मी तर म्हणेन हे झालं हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात एक पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन